Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. खाजगी सावकाराविरूध्द हुपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. हुपरी शहरात दहा टक्के व्याजाची रक्कम वसूल करणाऱ्या व दमदाटी करून जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या खाजगी सावकाराविरोधात हुपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. खाजगी सावकार सचिन मल्लाप्पा बेळगुड, राहणार हुपरी असे त्याचे नाव आहे. या घटनेने हुपरी पंचक्रोशीत खळबळ उडाली आहे. खाजगी सावकार व फिर्यादी हे एकमेकांचे मित्र असून आजीच्या वैद्यकीय उपचाराकरिता तीन लाख रुपये व्याजाने घेतले होते. त्याचे दरमहा दहा टक्के व्याजाने तीस हजार रुपये घेतले होते. दर महिन्याला सहा हजार रुपये न चुकता देत होता. फिर्यादीने व्याजासहित आतापर्यंत पंच्याण्णव हजार रुपयांची परतफेड केली असताना आरोपीने अजूनही पासष्ट हजार रुपये येणे दाखवून पैशासाठी तगादा लावला होता. याकरिता सातत्याने तो शिवीगाळ व जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी रोहित विष्णू बागडी, वय चोवीस, राहणार कारदगा, कर्नाटक यांच्या फिर्यादीवरून हुपरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. अधिक तपास police head constable Uttam Savratkar करीत आहेत. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.